सांगली येथील रेकॉर्डवरील गुन्हेगार प्रशांत विश्वनाथ कदम वय 40 राहणार खणभाग याच्यावर खुनी हल्ला केल्याप्रकरणी संशयित आदित्य उर्फ मॅक्सी रमेश भारती वय 19 राहणार तिवारी गल्ली, आर्यन चंद्रकांत देशमुख वय 18 राहणार पाटणे गल्ली या दोघांना शहर पोलिसांनी अटक केली. पूर्ववैमनस्यातून हा हल्ला केल्याची दोघांनी कबुली दिली आहे. पोलिसांनी दिलेली माहितीशी संशयित आदित्य भारती याचे वडील रमेश भारती आणि जखमी प्रशांत कदम हे काही दिवसांपूर्वी मद्यप्राशन करण्यास बसले होते. तेव्हा भारती यांचा हृदयविकाराच्या धक्क्याने मृत्यू झाला. परंतु भारती यांच्या मृत्यूबद्दल आदित्य याला प्रशांतवर संशय होता, त्यामुळे प्रशांतवर चिडून होता. त्यांच्यात वादही झाला होता. दिनांक 28 रोजी रात्री 9:30च्या सुमारास प्रशांत हा खणभागातील ओंकार कट्ट्यावर बसला होता. तेव्हा जुन्या भांडणाचा राग मनात धरून आदित्य आणि आर्यन या दोघांनी प्रशांतचा खून करण्याच्या उद्देशानं धारदार शस्त्रानं त्याच्या डोक्यावर वार करण्यास सुरुवात केली. डोके वाचवण्यासाठी त्याने हात डोक्यावर घेतले, त्यामुळे हातावर वार होऊन तो जखमी होऊन खाली पडला. तेव्हा दोघांनी त्याच्या पायावर आणि पोटावर वार करून गंभीर जखमी केले. त्यानंतर दोघेजण अंधारात पळून गेले. सांगली शहर पोलीस ठाण्यात रात्री उशिरा याबाबत रेखा योगेश पवार वय 43 राहणार हनुमाननगर कुपवाड यांनी फिर्याद दिली. याचा तपास करताना दोघे संशयित धामणी रस्त्यावरील उषतकाल हॉस्पिटलजवळ लपून बसल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी तिथे जाऊन पाहणी केली तेव्हा दोघेजण अंधारात लपून बसल्याचे दिसले. दोघांना ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी खुनी हल्ल्याची कबुली दिली. पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या सूचनेनुसार उपनिरीक्षक महादेव पोवार, अंमलदार संदीप पाटील, विनायक शिंदे, सचिन शिंदे, रफिक मुलाणी, संतोष गळवे, गौतम कांबळे, संदीप कुंभार, गणेश कांबळे, योगेश सटाले, सुमित सूर्यवंशी, पृथ्वीराज कोळी, कॅप्टन गुंडवाडे यांच्या पथकानं कारवाई केली. सज्ञान झाला आणि गुन्ह्यात अडकला. संशयित आर्यन याला 18 वर्षे पूर्ण होऊन अवघा एक महिना झाला. त्यामुळे कायदेशीरदृष्ट्या तो सज्ञान समजला जातो. खुनी हल्ला प्रकरणी त्याच्यावर गुन्हा नोंद झाला आहे.